तू म्हणालीस की एक तुला टॉन्ट तू ऐकलास की तू आई नाही आहेस, तुला काय भावना कळणार.
हो. हं.
सो तुला कधी लग्न करावंसं वाटलं नाही?
हं.
तुझ्या योग्यतेचा जोडीदार मिळाला नाही का? तू ठरवूनच की नाही मला एकटीलाच राहायचं, म्हणजे if you are comfortable Tu share करू शकतेस, कारण ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की एकटी राहतेस तर सेल्फ लव्ह किंवा सेल्फ कॉन्फिडन्स किंवा सेल्फ वर्थ ओळखल्याशिवाय या जगात एकट्या बाईला राहणं खूप कठीण आहे आणि तू ती राहतेस, म्हणून हा प्रश्न आहे.
हं. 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 माझी म्हणजे मी 25 वर्षाची साधारण असताना वडील वारले. नंतर आई आजारी पडली, ती 11 वर्ष आई बेडरिडन होती. त्यामुळे मी तेव्हा लग्नाचा विचारच केला नाही, कारण तिची अवस्था अशी होती की आज ॲडमिट करू का उद्या ॲडमिट करू, त्यामुळे तिच्यासाठी ते. त्याच्यानंतर बहिणीची मुलं माझ्याकडे शिकायला आली, ती 7 वर्ष होती. बाय that time खूप वेळ निघून गेला होता. आणि असं काहीही नाही, मी अजिबात खोटं बोलणार नाही किंवा असं म्हणणार नाही की मला लग्न करायचं नव्हतं किंवा काय, पण मला कोणी योग्य व्यक्ती भेटली नाही. आणि सदैव थोडंसं जागरूक असल्यामुळे आपल्या आसपास, शेवटी आम्ही लेखक आहोत, त्यामुळे आम्ही घरात बसतो, त्यामुळे आम्ही म्हणजे बाहेर जाणं वगैरे होत नव्हतं. आणि समहाऊ it didn't happen, म्हणजे झालं नाही ते. पण मी नंतर एकटं राहायला शिकले आणि मला कळलं, मला तर आसपासच्या बऱ्याच मैत्रिणी सांगतात, सुखी आहेस, एकटी आहेस ती, grass is always green on the other side.
Other side.
तर मला आता सवय झाली एकटे राहण्याची आणि I love myself and I stay with myself असं झालेलं आहे ते. आणि मला माहिती आहे की असं नाही आहे की तुम्ही एका जोडीदाराला मिस नाही करत, पण तरीही जे सत्य आहे ते स्वीकारून तुम्ही स्वतःबरोबर आनंदात राहायला शिकायला पाहिजे असं मला वाटतं.
Very good. So rohini, मला तुला एवढं विचारायचं आहे की आता तू ऑलमोस्ट 25 वर्ष सिरियल लिहितेस. सो नवीन जे लेखक येत आहेत किंवा बरेचदा असं पाहिलं गेलं आहे, ऑब्झर्वेशन आहे की सिनियर्सचा मान ठेवला जात नाही, तेव्हा मग तो सेल्फ रिस्पेक्ट जो असतो किंवा सेल्फ लव्हने जी एक तू इमेज तयार तू किंवा बाकीचे सिनियर्स, मग ते जेव्हा न्यूकमर्स आपल्याला ओळखत नाहीत किंवा त्यांना माहिती नसते, त्यामुळे अननोईंगली नोईंगली जो काही एक त्यांच्याकडनं हर्ट येतो, सो तेव्हा कसं डील करतेस?
हं, हं. हं, हं. हां. कोणी? हं, हं. हं.
कारण तू आता खूप लेखकांच्या श्रेणीमध्ये अतिशय सिनियर आहेस, सो तूही तो अनुभव घेत असशील.
हं. नाही, हे ना नवीन लेखक असतात ते तुमच्याशी असं वागत नाही. चॅनलमधले लोक वगैरे वागतात किंवा आसपासचे लोक वागतात, प्रोडक्शन हाऊसमधले लोक वागतात. तुमच्या सिनियरिटीला, तुमच्या अनुभवाला शून्य महत्त्व आहे आजच्या काळामध्ये. त्यांना फक्त आज मागणी तसा पुरवठा, असं पाहिजे, असं ड्रामा पाहिजे, असं पाहिजे. मग ते तुम्हाला खूप शिकवतात की असं पाहिजे, तसं पाहिजे. तुम्हाला खूप रिजेक्शन येतं, तर त्यामुळे तुम्हाला वाईट वाटतं आणि मी नाही करत.
म्हणजे अहंकार आणि अभिमान, स्वाभिमान यामध्ये रेषा असते. हा माझा स्वाभिमान आहे, हा अहंकार अजिबात नाही की तुम्ही माझा अहंकार दुखवलात की, पण ते तुम्हाला अशा पातळीला नेऊन सोडतात की तुम्हाला असं वाटतं मला लिहिता येतं की नाही, मी लिहिलं आहे की नाही, इतका तुम्हाला कॉम्प्लेक्स येतो. पण जिथे तुमच्या मनाला, तुमच्या स्वाभिमानाला ठेच लागते तिथे काम करू नये. कारण म्हणजे शक्य असेल ज्याला त्याने, कारण हे सगळ्यांना या संघर्षातून जावं लागतं. करतात नवीन लेखक करतायत, पण आता असं मला वाटतं आता का मी हे सहन करायचं, जितकं करता येतं तितकं करते, पण जिथे जास्त त्रास देतात लोक तिथे नाही करत. कारण तुम्ही थोडा तरी मान राखलाच पाहिजे. आणि मी नेहमी म्हणते की लेखकाला मानही मिळत नाही आणि धनही मिळत नाही <laughs> आमच्याकडे.